पाणीपुरीमध्ये पिझ्झा? हो, बरोबर ऐकलात. चला तर मग सुरुवात करूयात. सर्वात प्रथम आपण पुऱ्या, cheese, spring onion, onion, capsicum, paneer, tomato sauce आणि पिझ्झा सॉस, त्यानंतर बॉईल कॉर्न घेऊयात, बटर, मिओनीज. चला तर सुरुवात करूया. आता एका कढईमध्ये छोटंसं बटरचं क्यूब टाकून मेल्ट करूयात. त्यानंतर कॅप्सिकम, त्यानंतर थोडेसे बॉईल कॉर्न टाकूयात आणि रोस्ट करून घेऊयात. साधारणतः 1-2 मिनटं रोस्ट करूयात. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून तयार आहेत आपले सर्व वेजीस. एका बाउलमध्ये कॉर्न आणि कॅप्सिकम रोस्ट केलेले टाकूयात. त्यानंतर ऑनियन, त्यानंतर पनीर टाकूयात. पनीर आपण भरभरून टाकणार आहोत कारण की आपल्याला हेल्दी व्हर्जन बनवायचे आहे. त्यानंतर स्प्रिंग ऑनियन, मेयोनीज टाकलेली आहे आपण. मेयोनीज आपण घरी तयार केलेली आहे कॅश्यू आणि पनीरने. त्यानंतर पिझ्झा सॉस आणि टोमॅटो सॉस. सर्व साहित्य एकजीव करून घेऊयात आपण. आता पुऱ्यांमध्ये स्टफिंग भरूयात. स्टफिंग भरगच्च भरायची आहे. अशा प्रकारे आपण सर्व पुऱ्या भरून घेऊयात. कमेंटमध्ये सगळ्यांनी नक्की सांगा, तुम्हाला पिझ्झा आवडतो की पिझ्झा पाणीपुरी.
ही पाणीपुरी बाईट म्हणजे खूप हलकी फुलकी आहे आणि अवघ्या 5 मिनिटात रेडी होते. त्यानंतर आपण स्प्रेड चीज करूया वरतून. एका कढईमध्ये किंवा पॅनमध्ये आपण थोडंसं बटर लावूया, त्यावरतून आपल्या पुऱ्या ठेवूया स्टफिंग केलेले. 1 मिनटं ठेवूया साधारणतः. चला तर मग तयार आहे आपल्या पिझ्झा पाणीपुरी. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला पिझ्झा आवडतो की pizza panipuri. Delicious pizza panipuri तयार आहे.